आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने श्रमिकांच्या, शेतमजुरांच्या, कष्टकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या मागण्या घेऊन तळोदा तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. भर पावसात महिला व मोर्चेकरी बांधव मोर्चाच्या रॅलीत सहभागी झाले होते. बिरसा मुंडा चौकापासून निघालेला मोर्चा स्मारक चौक मार्गे तळोदा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी प्रमुख उपस्थित कार्यकर्ते पक्षाचे राज्य सचिवमंडळ सदस्य नथ्थूभाऊ साळवे, जिल्हा सचिव शामसिंग पाडवी, तालुका सचिव रुबाबसिंग ठाकरे, पक्षाचे जिल्हा सचिव मंडळ सदस्य व शहादा तालुका सचिव सुनील गायकवाड, पक्षाचे जिल्हा सचिव मंडळ सदस्य व जिल्हा कमिटी सदस्य अनिल ठाकरे, पक्षाचे जिल्हा कमिटी सदस्य नारसिंग वसावे, बाजा वळवी, इंदिराबाई चव्हाण, दयानंद चव्हाण, सुदाम ठाकरे, कैलास चव्हाण आदींची भाषणे झाली. यावेळी तापीबाई माळी हजर होत्या. स्थानिक पातळीवरच्या बऱ्याच मागण्या मान्य झाल्याने मोर्चेकऱ्यांनी आयोजकांचे आभार मानले.
आज आपण ज्या मागण्या घेऊन एवढ्या भर पावसात भिजत भिजत या ठिकाणी आलेलो आहे, तरी प्रशासनाला लाज वाटत नाही. आपण ज्या वेळेस मोर्चासाठी लोक त्या ठिकाणी उपस्थित होते, आपण पोलिसांना निवेदन दिलेलं होतं, तरी देखील वेळेवर त्या ठिकाणी पोलिसांनी वाहन रोखण्याची व्यवस्था करायला पाहिजे, पण ते करण्यात पण ते बरोबर लक्ष देत नव्हते आणि उशिरा आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसोय सुद्धा झालेली आहे. मी या ठिकाणी एकच सांगेल, आपल्या एवढ्या ज्या मागण्या घेऊन आपण या ठिकाणी आलेलो असताना आज संपूर्ण गेल्या मागील 2 वर्षापासून शबरी आवास योजनेच्या ज्या फायली आपण या ठिकाणी जमा केलेल्या आहेत, मागील 2 वर्षापासून शबरी आवास योजनेच्या फायली जमा केलेल्या असताना गावातील सरपंच असतील व उपसरपंच असतील यांना लोक जाब विचारतात का आमच्या फायली गेल्या तरी कुठे गेल्या, मंजूर झाल्या की नाही झाल्या, हप्ते का पडत नाही का सरपंच खाऊन गेला, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु या ठिकाणचं केंद्राचं राज्य सरकार व दिल्लीचं केंद्र सरकार व राज्य सरकार हे दोन्ही मिळून या ठिकाणी शबरी महामंडळ जो आदिवासी शबरी योजना असते त्याचा निधी दुसऱ्या ठिकाणी वळवून घेतल्यामुळे हा विलंब झालेला आहे. आपल्या जिल्ह्यातील आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांनी मागच्या पावसाळ्यामध्ये आदेश वाटप केले होते की मी मंजुरी देत आहे, शबरी आवास योजनेची मी मंजुरी देत आहे, म्हणून मी खूप मोठं कल्याण करत आहे. खूप आदेश देऊन दिले, ते नकली आदेश त्यांना आग लावून दिले पाहिजे मित्रांनो. असं नकली आदेश फक्त इलेक्शन पुरतं, मतदान मागण्यापुरते त्याचे हे डावपेच असतात आणि त्याचाच भाग ही लाडकी बहीण योजना आहे. आज संपूर्ण महिला या तालुका ठिकाणी येऊन राहिल्या, कागदपत्र करत आहेत, डोमासाईल काढत होते, सुरुवातीला उत्पन्नाचा दाखला काढत होते, त्यावेळेस आम्ही उपसरपंच युनियन मार्फत या ठिकाणी निवेदन दिलं आणि दुसऱ्या दिवशी लगेच त्या ठिकाणी डोमासाईल व उत्पन्नाच्या दाखल्याची अट रद्द झाली, परंतु बातमीमध्ये नाव कोणाचं आलं? राजेश पाडवीने त्या ठिकाणी हे केलं, ती आमची बातमी पण राजेश पाडवीच्या नावाने लागून गेली. तर निवेदन दिलं कोणी आणि बातमी लागली कोणाच्या नावाने?
जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
मोदी सरकारला हाणून पाडा.
हाणून पाडा, हाणून पाडा.
आज या ठिकाणी या योजनेबद्दल मी छोटीशी एक माहिती सांगतो मित्रांनो. 31 ऑगस्ट पर्यंत जी मुदत दिलेली आहे, 31 ऑगस्ट पर्यंत आपण सर्वजण या ठिकाणी अर्ज करणार आहेत आणि 31 ऑगस्ट नंतर कदाचित आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. आणि आचारसंहिता जर लागली, निवडणूक आली आणि या देशामधलं भाजप सरकार, शिंदे, फडणवीस आणि अजित पवारचं सरकार जर ते हाकलून लावलं लोकांनी आणि सरकार जर बरखास्त झालं, तर त्यावेळेस सांगतील आमचं सरकारच आलं नाही म्हणून आम्ही योजना कुठून द्यायची. तर आपण अर्ज करून मिळतील का नाही मिळतील याची गॅरंटी नाही आहे, हे लक्षात ठेवायला पाहिजे मित्रांनो. आज आणि जर काँग्रेसचं सरकार राज्यामध्ये बसलं तर त्यांच्या अंगावर 54,000 करोड रुपयांचा बोजा, एका वर्षाचा बोजा हे अजित पवार सरकार चढवण्याच्या तयारीत आहे. कारण सरकार जर नाही आलं तर आमचं सरकार आलं म्हणून आम्ही देत नाही, आणि काँग्रेसचं जर सरकार आलं तर दर वर्षाला 54,000 कोटी रुपयांचा भुर्दंड काँग्रेस सरकारने भरत बसा टॅक्समधून, अशी परिस्थिती या सरकारने आणलेली आहे. ही फक्त एक राजकीय स्टंटबाजी आहे. आज या ठिकाणचे तहसीलदार साहेब, PI साहेब आणि नायब तहसीलदार साहेब सगळे नवीन आलेले आहेत, त्यामुळे त्यांना कम्युनिस्टचा दणका माहीत नाही आहे, सर्वर माहिती नाही आहे. आम्ही मागच्या वेळेस उपसरपंच युनियन मार्फत निवेदन द्यायला गेलो, त्यावेळेस तहसीलदार साहेबांना आम्ही एक चर्चा करत होतो, त्यांना वेळ नव्हता. 5 मिनिटं वेळ पाहिजे तर त्यांना वेळ दिला नाही. हे काय कशासाठी इथं आलेले आहे? They are IPS, IAS officers, but they are not a empire of India. We are real owner of India. They forget this. त्यांनी हे समजून घ्यायला पाहिजे, ते फक्त गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, म्हणजे आपले नोकर आहेत. तहसीलदार साहेब, PI साहेब हे जनतेचे नोकर आहेत. ते पदावर जरी असतील पण आपले नोकर आहेत. आपल्या टॅक्समधून त्यांना पैसे देतो आपण, नोकरी आपल्यामधून त्यांना पगार मिळतो, हे लक्षात ठेवायला पाहिजे त्यांनी. आणि त्यांनी एक सांगितलं का 50-50 रुपये, 100 रुपये पुढाऱ्यांनी गावामध्ये लुटू नये असं सांगितलं त्यांनी. या योजनेमार्फत आम्ही शासनामार्फत 50 रुपये देणार आहोत, परंतु सर्वात आधी लुटण्याचं काम तर हे महसूल विभागाने केलं मित्रांनो. तलाठ्यांच्या मार्फत 50 रुपयाची पावती या पावसाळ्याच्या दिवसात गरीब लोकांना देत होते. ती पावती कोणती होती? ध्वज पावती. आणि तहसीलदार साहेबांना आम्ही ज्या वेळेस सांगितलं तर त्यांनी काय उत्तर दिलं?
देशाबद्दल ज्याला अभिमान असतो तो फाडेल, ज्याला अभिमान नाही तो फाडणार नाही. त्यांना मला एकच सांगायचं आहे, देशामध्ये सगळ्यात जास्त अभिमान कोणाला असेल तर आमच्या आदिवासींना आहे. बिरसा मुंडाचं उदाहरण देतो, खाजे नाईकचं उदाहरण देतो, त्यांच्या उदाहरण देतो. स्वातंत्र्य संग्रामात सर्वात आधी शहीद सुद्धा आदिवासी झालेले आहेत, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. परंतु आमचे मायबाप 200 रुपये रोजाने कामाला जरी गेले जात असतील, परंतु पावसाळ्यामध्ये त्यांना काम मिळत नाही आणि 50 रुपये कागदपत्र करायचे तर तुम्हाला भरायचे. हे नाटकं सर्वात या आधी यांनी लुटायला सुरुवात केली आपल्या समाजाला. आज हे सर्व चाललेले असताना या ठिकाणी कुठलंच नियंत्रण नाही. आज आपल्या इथं आया बहिणी बसलेल्या आहेत, त्यांना आधार कार्डवर ते पेन्शन मिळतं. पेन्शनाची वय त्यांची पूर्ण झालेली असताना सुरुवातीला शासनाने अंदाजे तारखा टाकल्यामुळे त्या वयात बसत नाही आणि वयाचा दाखला आधारवर वय लावण्यासाठी जर गेले तर त्या ठिकाणी 2-2 हजार रुपये घेणारे दलाल या ठिकाणी बसलेले आहेत. मित्रांनो, आधार सेंटरवाले सुद्धा 2-2 हजार, हजार हजार रुपये घेतात, हे चुकीचं आहे. तहसीलदार साहेबांना आम्ही जाब विचारणार आहेत, हे धंदे कोणाचे आहेत का, त्याच्यामध्ये कोणाचं टक्केवारी आहे, कोणाचं कमिशन आहे, याचा आज आपण त्यांच्याकडे हिशोब घेणार आहोत. आज
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जिंदाबाद.